स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी या ठिकाणी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणती नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांनी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब खालील लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, परीक्षा केंद्र संचालकांचे नातेवाईक या ठिकाणी टॉपर आले आहेत. तलाठी भरतीतील मित्रांनो नवीन घोटाळा या ठिकाणी उघड झालेला आहे. आता हे नेमकं प्रकरण काय हे समजून घ्यायचे. तर बघा, तलाठी भरतीसाठीच्या लातूर येथील एका परीक्षा केंद्रावर मोठा गैरप्रकार झाल्याचं समोर येत आहे. या परीक्षा केंद्र संचालकांचे मित्रांनो नातेवाईक या परीक्षेमध्ये टॉपर असल्याची ठिकाणी माहिती आलेली आहे. परीक्षेनंतर मित्रांनो 5 जानेवारी 2024 रोजी सर्व उमेदवारांच्या गुणांचे नॉर्मलायझेशन करून जिल्हानिहाय निवड याद्या जाहीर करण्यात आल्या. यात लातूर शहरातील गुरु ऑनलाईन परीक्षा केंद्रात गैरप्रकार झाल्याचे समोर आले आहे. परीक्षा केंद्रातील कर्मचारी किंवा स्वतः केंद्राचा संचालक यात सहभागी असल्याचा देखील संशय व्यक्त होत आहे. स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने या प्रकाराकडे लक्ष वेधलेले आहे. धाराशिव जिल्ह्यातील मित्रांनो तलाठी भरतीत टॉपर असलेल्या काही उमेदवारांबाबत पुरावे ह्या समितीकडे होते. त्या बळावर मित्रांनो धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार देण्यात आली. परीक्षा देणाऱ्या उमेदवारांचा संगणक वापराची परवानगी दुसऱ्या संगणकावर दिल्याचं या तक्रारीत म्हटलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो संगणक हॅक केल्याचा प्रकार देखील घडलेला आहे. लातूर येथील परीक्षा केंद्रावर सर्व जिल्ह्यांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा देखील दिली होती. पण मित्रांनो फक्त धाराशिव येथील मित्रांनो टॉपर उमेदवारांवर कारवाई झाली, परंतु इतर जिल्ह्यातील टॉपरची चौकशी कधी होणार असा प्रश्न स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने विचारला आहे. या प्रकरणाचा तपास न्यायालयीन चौकशी समितीद्वारे करावा यासाठी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो SIT मार्फत तपास करावा अशी मागणी करण्यात आली आहे. लातूर येथील एका परीक्षा केंद्रावर वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान वापरून पेपर सोडवल्याचं कळते. अनेक जिल्ह्यातील उमेदवार लातूर केंद्रावरून गैरप्रकार करून उत्तीर्ण झाले आहेत. यात केंद्राशी निगडीत व्यक्तींचा पुतण्या, बहीण आणि इतर नातेवाईकांचाही समावेश आहे, असा आरोप मित्रांनो स्पर्धा परीक्षा समन्वय समितीचे अध्यक्ष राहुल कवटेकर यांनी केलेला आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर SIT मार्फत चौकशी व्हावी अशी देखील मागणी केली आहे. दुसरी गोष्ट, न्यायालयामध्ये मित्रांनो याचिका देखील दाखल करण्यात आलेली आहे. म्हणजेच हे प्रकरण कोर्टामध्ये पोहोचलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर बघितलं जे टॉपर विद्यार्थी त्याच्यावर देखील कारवाई करण्यात आली आहे. तुम्ही बघू शकता पुढे यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की लातूर शहरातील गुरु ऑनलाईन परीक्षा केंद्रावर गैरप्रकार झाल्याची तक्रार प्राप्त झाली. यामध्ये धाराशिव येथील काहींचा समावेश आहे. त्यांची तक्रार पोलिसात करण्यात आली असून दोघांविरुद्ध मित्रांनो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. म्हणजेच मित्रांनो काय तर पेपर होऊन हे सर्व प्रकार मित्रांनो होऊन निकाल लागून नॉर्मलायझेशन होऊन हे प्रकार मित्रांनो उघडकीस येत आहे आणि मित्रांनो तेव्हासुद्धा कारवाई होत आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्ही असं समजू नका की जे विद्यार्थी आता त्यांचं नाव आलं लिस्टमध्ये मग ते सिलेक्ट झालं असं नाही. मित्रांनो जर तपास झाला आणि जर मित्रांनो खरोखर दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे.
म्हणून तुम्ही काळजी करू नका, या ठिकाणी प्रामाणिक विद्यार्थ्यांना न्याय दिला जाऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचं काय मत आहे, SIT मार्फत सर्वांची चौकशी झाली पाहिजे की नाही? जर SIT मार्फत चौकशी केली पाहिजे असेल तर लिहून पाठवा, सर SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे, फक्त एवढंच तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.